वाहकामुळे वाचला जीव, स्टँडवर सर्वत्र चर्चा. खरसुंडी येथून तासगावसाठी निघालेल्या बसचे वाहक अशोक गरडे होते. भिवघाट ते तासगाव एक प्रवासी एसटीमध्ये बसले. एसटीमध्ये मुळात प्रवासी कमी असल्याने भिवघाट येथे बसलेला प्रवासी त्याचे तिकीट काढून सीटवर झोपला. साधारण 2:30च्या दरम्यान ST Tasgaon स्टँडवर आली. प्रवासी सगळे उतरले आणि चालक वाहक यांची आजची ड्युटी संपणार असल्याने वाहक अशोक गरडे यांनी गाडी चेक करण्यासाठी मागे गेले असता हा इसम झोपलेल्या स्थितीत दिसले. वाहक यांनी प्रवासी यांना हाका मारून जागा करण्यासाठी प्रयत्न केला. काही प्रतिसाद न मिळाल्याने त्यांनी प्रवासी यांना हलवून उठवण्याचा प्रयत्न केला. उठत नाहीत असं वाटल्यावर त्यांनी स्टँड ड्युटीवर असणारे पोलीस यांना आणि चालक यांना बोलवले आणि रुग्णवाहिकेसाठी फोन केला. त्या प्रवासी त्याच्या तोंडावर थोडे पाणी शिंपडले, हात आणि पायाचे तळवे हाताने घासले, तेव्हा काही वेळाने त्या व्यक्तीस शुद्ध आली. तो प्रवासी कवठेमहांकाळ तालुक्यातील दबडेवाडीचा असल्याचे त्याच्या कार्डवरून कळाले. घरी फोन करून सदर घटना कळवण्यात आल्याचे वाहक यांनी सांगितले. ती रुग्णवाहिका तासगाव ग्रामीण रुग्णालय येथे उपचारासाठी नेण्यात आल्याचे रुग्णवाहिकेवरील डॉक्टर पाटील यांनी सांगितले. पाहत रहा आपल्या माणसाचं आपलं चॅनल Vision News Sangli.